हे आपण आणला कापूस, हे गाडी, हे दोन लेबर फर्स्ट क्लास पैकी मग गाडी खाली करायले. आता हे म्हणसाल किती एकर मधला होय, ते 5 एकर मधला कापूस आहे. यावर्षी 5 एकर मध्ये कापूस एवढ्या पद्धतीने पिकला, जवळपास खूप झालं 10 क्विंटल या गाडीत बसला असेल. 10 क्विंटल कापूस पिकला. आता ह्या कापसाला 5 एकर मध्ये जर 10 क्विंटल कापूस होत असेल, ते बी माहीत आहे का, येचू दिला नाही पाण्यानं, अशी वाट लावली या कापसाची. बाकी तर काही खरं नाही शेतकऱ्याचं. मग खर्च निघणं कठीण झालं. एवढं पाणी कंटिन्यू सारखं वरून बद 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 रिचवत राहिलं. कापूस येचता येचता दिवाळी झाल्यावर येचला. दिवाळीच्या अगोदर तरी येचला का, दिवाळी झाल्यावर येचला, तर निघला टोटल फक्त 10 क्विंटल. आता हे मागले कापस पहा, याचा कलर किती भारी हा, आणि याची तब्येत आणि याची तब्येत पहा किती बेकार आहे पहा. हे पहा, तब्येत खराब झाली याची पूर्ण कापसाची. आता काय करावं शेतकऱ्यानं? म्हणते शेतकऱ्याला काही पूर्व खूप काय उरते म्हणा, काय माती उरना, खर्च निघना, एवढी परिस्थिती बेकार झाली. आता काय सांगावं, आता हे मित्र खाली करायले, करू द्या. आता हे मालक आमचा काय भाव घेते घेऊ द्या, मायला कटकटा झाली. खर्च झाला ते आता निघते की नाही की हे महत्वाचा मुद्दा आहे. आता कसं तरी करून बा विकणं आहे, त्यासाठी विलाज नाही आहे शेतकऱ्याला, मजबुरी आहे. ठीक आहे, मालकाकडे एकदा कॅमेरा फिरवा. आता काय जाऊ द्या, काही राहू द्या तिकडं. हा, हे मालक होय आमचे मारेगावचे, यांनी कापूस खरेदी नेहमी आमचा करते तर आता पण करायले.